दिल्लीत बॉम्बस्फोट झाल्यानंतर देशभरात अलर्ट जारी करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील सात पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांनी त्यांच्या हद्दीतील शंभरहून अधिक लॉज, हॉटेल, गर्दीची ठिकाणे, रेल्वे station, S T stand परिसरात तपासणी सुरू केली आहे. ग्रामीणमधील पंचवीस पोलीस ठाण्यांच्या हद्दीत नाकाबंदी करून वाहनांची तपासणी केली जात आहे. सोलापूर जिल्ह्यात पाकणी येथे इंधन साठ्याचा प्रकल्प आहे. याशिवाय गॅस सिलेंडरचाही प्रकल्प आहे. मोठ्या मंदिरांचा सर्व मर्मस्थळे परिसर देखील तपासला जात आहे. हॉटेल, लॉजमध्ये राहणाऱ्या व्यक्तींची माहिती तेथील रजिस्टरही पडताळून पाहिले जात आहे. जिल्ह्यात येणाऱ्या प्रत्येक रस्त्यावर ग्रामीणमधील पंचवीस पोलीस ठाण्यांच्या हद्दीत सोमवारी रात्रीपासून नाकाबंदी लावण्यात आल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी दिली. शहरातील सात पोलीस ठाण्यांच्या हद्दीतील पोलिसांकडूनही सुरक्षेच्या कारणास्तव गर्दीच्या ठिकाणांची तपासणी सुरू आहे. त्यासाठी ड्रोनचा देखील वापर केला जात आहे. बॉम्ब शोधक पथक, श्वान पथकाचीही श्वान पथकाचीही त्यासाठी मदत घेतली जात आहे. दिल्लीत बॉम्बस्फोटाची घटना घडल्यावर सगळीकडे अलर्ट जारी करण्यात आलाय. त्या दृष्टीने सोमवारी व मंगळवारी शहरातील प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हॉटेल, लॉजची तपासणी केली आहे. याशिवाय railway station, S T stand, Shri Siddheshwar मंदिर अशा ठिकाणी देखील तपासणी सुरू आहे, अशी माहिती सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली आहे. दिल्लीतील बॉम्बस्फोटानंतर देशभरात अलर्ट जारी करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर सुरक्षेच्या दृष्टीने पंढरपूरमधील श्री विठ्ठल मंदिर, अक्कलकोटच्या स्वामी समर्थ मंदिर परिसरात बंदोबस्त ठेवलाय. तसेच पोलिसांकडून ड्रोनचा देखील वापर केला जात आहे. बॉम्ब शोधक पथक, श्वान पथकांकडून त्या ठिकाणचा परिसर तपासला जात आहे. अल कायदा या दहशतवादी संघटनेशी संबंधित जुबेर हंगरगेकर यास पुण्याच्या दहशतवाद विरोधी पथकाने जेरबंद केले आहे. तो मूळचा सोलापूर शहरातील असून सोलापुरातील अनेक जण त्याच्या संपर्कात होते. जुबेरला ज्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सोलापुरात कार्यक्रमासाठी बोलावले होते, त्या संघटनेतील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या प्रत्येक हालचालींवर देखील पोलिसांचे विशेष लक्ष असल्याचे सूत्रांनी सांगितले.